पुण्यातील बावधनमध्ये धुक्यामुळे हेलिकॉप्टर कोसळलं. अपघातात 3 जणांचा मृत्यू. सुनील तटकरे यांचं हेलिकॉप्टरनं करणार होते प्रवास. उद्योगपती अंबानींच्या ठाकरे आणि शिंदेंशी रात्रीच्या भेटीगाठी. अनंत अंबानी 2 तास मातोश्रीवर. मातोश्रीनंतर ताफा मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी. एका रात्रीतील 2 भेटींनी राजकीय वर्तुळात चर्चा. अमित शहांच्या उपस्थितीत सह्याद्री अतिथीगृहावर महायुतीची पुन्हा खलबत. भाजप राष्ट्रवादीतील जागेच्या तिढ्यासंदर्भात बैठकीत चर्चा. दिवाळीत लाडक्या बहिणींना मिळणार 3000 रुपये. भाऊबीजेला रिकाम्या हातानं पाठवणार नाही, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं वक्तव्य. महात्मा गांधींच्या जयंतीनिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. वर्ध्यातही जयंतीसाठी जोरदार तयारी. जयंतीनिमित्त सेवाग्राम आश्रमात विविध कार्यक्रम. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या लाँग मार्चला सुरुवात. महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्री जयंतीनिमित्त लाँग मार्च. जयंत पाटील, सुप्रिया सुळेंचा सहभाग. राज्यातील एसटी बसमध्ये शिवनेरी सुंदरी असणार. एअर होस्टेसच्या धर्तीवर एसटी महामंडळाचा मोठा निर्णय. भरत गोगावले यांनी दिली योजनेला मंजुरी. ताडोबातील जंगल सफारीला आजपासून सुरुवात. जून ते सप्टेंबर या कालावधीत ताडोबातील कोरक्षेत्र पर्यटन सफारी होती बंद. पावसाळ्यानंतर पुन्हा सफारीचा आनंद लुटता येणार. इराणनं इस्रायलवर 180हून अधिक मिसाईल डागल्या. नसरल्ला याच्या हुतात्म्याचा पहिला बदला असल्याची इराणची प्रतिक्रिया. तर इराणला याची किंमत मोजावी लागेल, नेत्यानाहू यांचा इशारा.